बोलू शकत नाही. सांगू इच्छितो, अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती. अब अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अंधेरे में इनकी शम्मा जल नहीं सकती. कहते हैं ज्ञानी भीम के संविधान के बगैर इस देश की गाड़ी तो अब चल ही नहीं सकती. आणि माझ्या बंधू आणि भगिनीनो, आपल्याला जर हे संविधान टिकवायचं असेल, बाबासाहेबांनी हे संविधान सर्वांसाठी लिहिलेलं आहे, कुण्या एका जातीसाठी लिहिलेलं नाही. तळागाळातील सर्व माणसांसाठी, मोठ्यात मोठा आणि छोट्यात छोटा, जेवढा त्याच्या मताला अधिकार आहे तेवढाच याच्या पण मताला अधिकार आहे. बंधूनो, दीड हजार रुपयासाठी आमच्या भगिनी फार खुश होतात, पण बाबासाहेबांनी तुम्हाला असं मतदानाचा हक्क दिलेला आहे की त्याची किंमतच होऊ शकत नाही. हजार, दीड हजार, दोन हजार, दहा हजारात सुद्धा ती विकलं जाऊ शकत नाही. बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्यासाठी, आपणच राजा आहोत, आपण ठरवणार आहोत की कुणाला आपण साथ द्यायची आहे, आपल्यासाठी कोण येणार आहे. या ठिकाणी कालांतराने विमानतळ उभं राहणार आहे बंधू, ते मारवाड्याच्या हातात जाऊ देऊ नका. आपल्या पोरांना कामं लागली पाहिजे आणि ती कामं मारवाडी लावणार नाही, ते त्याचेच धंदे करतील आणि आपले पोरं बेरोजगार ते बेरोजगार होतील. आणि बेरोजगारी जर घालवायची असेल, हा फायदा जर हजारो पोरं जर कामाला लावायचे असतील तर प्रीतम दादांना तुम्ही निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो. आणि बंधूनो, मला एक सांगावंसं वाटतंय, मी फार जवळून प्रीतम दादांना ओळखतो. माणसं म्हणतात आगरी म्हणजे ब्रिटिश खोपडी, पण हा तसा नाहीये. मी फार जवळून पाहिलेला आहे, मवाळ माणूस आहे, कोणीही असो. पण आज या ठिकाणी मी खुश का झालो माहित आहे? निळा झेंडा बघून, की मला वाटलं बा मी आलो, माझं सार्थ झालं. कमीत कमी मी जिथेही जातो बाबासाहेब घेऊन जातो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे लक्षात ठेवा, कारण बाबासाहेबांमुळं हा देश अखंडित आहे, सर्व जातींना न्याय आहे, कायदा आहे. क्योंकि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है. आणि म्हणून सर्वांची इच्छा असणार किंवा आनंद शिंदे आला म्हटल्यानंतर गाणं गायलं पाहिजे थोडं का होईना.
शिट्टी वाजली, चर्चा गाजली, शिट्टी वाजली, चर्चा गाजली, आता कुणाला नाही सुट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी. वरडू नका, लय दोन चार शेर म्हणेन मी. हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटलं नाही. हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटलं नाही. पाच वर्षात कुणालाच काही भेटलं नाही. कार्य प्रीतम म्हात्रेचंच पटलं, बाकी कुणाचं पटलं नाही. म्हणून आता शिट्टीचंच बटन दाबायचं, बाकी कुठलंच नाही. एवढं लक्षात ठेवा. आणि एवढंच हात जोडून नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी आपली बेरोजगारी थांबवायची असेल, आपण देतो आहोत, आपल्या बापाने द्यायला शिकवलेलं आहे, घ्यायला शिकवलेलं नाही. कारण आपल्या बापांनी त्यांच्यावर उपकार केलेले सगळ्यांवरती देऊन, आणि आपणच का भिकारी व्हायचं? आपला हक्क आहे, आपण आपला माणूस निवडायचा आहे. आणि म्हणून म्हणायचंय, न्याय हक्कासाठी लढतात नेहमी, न्याय हक्कासाठी लढतात नेहमी, कार्य तयांचे दमदार आहे. जनसेवेत सदैव पुढे जनतेचे ते सरदार आहे. गोरगरिबांचे दादा एकमेव आधार आहे. कोणी कितीही लावा ताकद, पण प्रीतम दादा उद्याचे फिक्स आमदार आहे, फिक्स आमदार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आनंद दादा. आपण आपल्या अमोघ वाणीने या ठिकाणी रसिकांची मनं जिंकलीत, उपस्थितांची मनं जिंकलीत. यानंतर ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारे जण आतुर आहात ते शेतकरी कामगार पक्ष.